तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज होता गुरुवार, मग का आपण निघालो आता बाजाराकडे, कारण बाजारात पण जाणे आणि मम्मी पण गेलती. म्हणलं वा चला आता जाऊ. मग तिथं आल्यावर पाहिलं ते बाजारात काय एवढं पोरं नव्हते, कारण ते इकडे पाहिलं तर शाळेत काही मीटिंग होती जास्त. नंतर मयुरा भेटला, म्हणलं काय तर म्हणे वा काय मास्तरचे आपलं नाही. मग त्यानं दिलं. मग आपण आलो आता घरी. मम्मी गेलती पुढं. मग नंतर पाहिलं बा भंगारवाला आलता, त्याला भंगार गिंगार देणं चालू होतं. भंगार गिंगार दिला आपण त्या काकाला. निघालो आपण आता आपल्या जागेकडे, कारण आपल्या कुत्र्याला पण दूध पाज नाही. मग आता तिथं आल्यावर पाहिलं बा कुत्र्याचं काय दिसलं ना आपल्याला, मग वाटलं गेलं पळून, तर नाही, तिथं बसलो होते का कोपऱ्यात. त्याला म्हणलं बा ये दूध गीत पी. त्याचं नाव पण ठेवलं बा आपण. आता नाव तुम्हाला सांगतो नंतर, तुम्ही सांगा डबल काही नाव कमेंटमध्ये आपल्याला. मस्त खेळते आपल्या संग ते, इकडे तिकडे हिंडते मस्त. आता आणि पोरगं पा कुठे गेलं, डायरेक्ट पिंजऱ्यात जाऊन बसले, डायरेक्ट विषयच नाही याचा. मग नंतर आपण घराकडे धकलो, कारण आपल्याला जातो ऊसाचा रस आणायला. आल्यावर मम्मी म्हणे बा पहिले ऊसाचा रस आण. मग म्हणलं बा चला आता पाहू गावात भेटते का नाही. तर पाहिलं बा काकाचा रस काढणं चालूच होता. म्हणलं बा आपल्याला पण द्या 2-3 ग्लास. मग त्यानं भरणं चालू केलं आपल्या बॉटली, बॉटल गिटल घेतली आपण आणि निघालो आता घराकडे. मग आल्यावर आपण ती मम्मीला दिली, मम्मी गेली माझ्या बहिणीकडे, मी पण जायला लागलो. तर बाहेर येऊन पाहिलं तर एवढा अंधार होऊन आलं तर बा आता वाटतं असा पाऊसच येते, पण पाऊस का अर्धा एक घंटा आला नाही. नंतर एवढा जोरात पाऊस आला की तुम्हीच बघा. बघा बा रोड किती वल्ला व्हायला, शितोडे पण लय जोरात झपके लागणं चालू होते मला, पण तरी मी व्हिडिओ काढू लागलो इथं. तर बस आजच्यासाठी एवढंच. तर भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आले तर आपल्या चॅनल लाईक आणि फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.